मावळा, माझा युवक वर्ग हा रात्रंदिवस जागा राहणार आहे आणि आदरणीय शेखर सरांच्या पाठीशी राहणार आहे. कारण माझे शेखर सर रात्रंदिवस जनतेसाठी झगडत राहतात, रात्रंदिवस जनतेसाठी अवेलेबल असतात. आम्ही कधीतरी बाहेर येत नाही, आम्ही 12 महिने बाहेर असतो. आम्ही कधीतरी बाहेर येत नाही, आम्ही 12 महिने बाहेर असतो. गेले 40-50 वर्ष आम्ही जनतेच्या सेवेत असतो. आम्ही कधीतरी बाहेर येत नाही, आम्ही कधीतरी बाहेर येत नाही, आम्ही जनतेच्या सेवेत असतो. आम्ही गेले 40-50 वर्ष चिपळूणच्या पुराच्या क्षेत्रात असतो. प्रत्येक माझा जो इकडचा दुकानदार असेल, प्रत्येक माझी माय माऊली असेल, त्यांना सगळ्यांना विनंती आहे, येत्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हावरती आपण आदरणीय शेखर सरांना विजयाची मुहूर्तमेढ करायची आहे. कारण घड्याळ तेच, वेळ नवी. चांगली वेळ आणायची असेल तर चिपळूण मतदारसंघात शेखर सरांशिवाय पर्याय नाही. कारण सह्याद्रीचा एकच वाघ शेखर सर. एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. महायुतीचा, महायुतीचा.
शेखर सरांच्या प्रचार फेरीच्या या सांगतेच्या निमित्ताने आपणा सर्वांना शेखर सरांचं काम आता सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. मी एवढंच म्हणतो की गेल्या 5 वर्षात शेखर सरांनी जवळजवळ 2500 कोटी रुपयाचा निधी या विधानसभेसाठी आणला आणि आता त्यांना फक्त आमदार नाही तर आम्हाला मंत्री म्हणून पाठवायचं आहे आणि येणाऱ्या काळात हा निधी 10,000 कोटीच्या घरात आला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला शेखर सर पाहिजे. जी सह्याद्री शिक्षण संस्था आहे, मी परवाच एक विधान केलं की जवळजवळ 1,35,000 घरच्या चुली त्या ठिकाणी शिक्षण घेऊन प्रत्येकाच्या घरातल्या पेटलेल्या आहेत. याच पद्धतीचं काम आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षित आहे. सरांनी या शहरासाठी 155 कोटी रुपयाची पाणी योजना मंजूर करून आणली. येणाऱ्या काळात याच शहरात भुयारी गटार योजना पण त्यांच्याचकडून आपल्याला करून घ्यायची आहे. तिचंही इस्टिमेट साधारण 100 कोटीच्या घरात असणार आहे. त्याच्यामुळे या शहराच्या विकासासाठी जर का एकच माणूस असेल तर त्याचं नाव शेखर सर आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी 20 तारखेला मतदान यंत्रावरती त्यांचं नाव 2 नंबरला आहे, घड्याळासमोरचं बटन दाबायचं आहे आणि प्रचंड मताधिक्याने त्यांना निवडून आणायचं आहे, एवढीच विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी पुढील मनोगत आपले राष्ट्रवादीचे माजी उपनगराध्यक्ष व राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष मिलिंद शेठ कापडे यांना करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं.
आजच्या या अंतिम रॅलीसाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, महायुतीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी तो जास्त वेळ घेत नाही आहे, वेळ झालेला आहे, कल्पना आहे, परंतु शेखर सरांचा विजय हा आपला निश्चित विजय जरी असला तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक बाजूबाजूला, घराघरामध्ये लक्ष ठेवायचं आहे आणि तिथे आपल्या शेखर सरांसाठी अधिकचं मतदान कसं आपल्याला मिळेल त्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत. मित्रो, अनेक लोकांनी आपल्यावर चर्चा केली, अनेक टीकाकारांनी आपल्यावरती टीका केली, परंतु त्या टीकेला उत्तर जर द्यायचं झालं असेल तर ही आजची आपली महारॅली आहे आणि या महारॅलीनेच आपण त्यांच्या टीकेला उत्तर दिलेलं आहे हे निश्चितपणानं सांगतो. आणि येणारा विजय हा आपलाच आहे, परंतु आपण जर गाफील राहिलो, आपण जर दुर्लक्ष केलं तर आपल्याला धोका होऊ शकतो. म्हणून माझ्या सर्व माता भगिनी आहेत, सर्व माझे कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांना विनंती आहे की आपण जागरूक राहा, आपण अलर्ट राहा. जर का आपल्या हातून एखादी चूक घडली तर आपल्याला मोठा धोका होऊ शकतो. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा आपल्या सर्व युतीच्या कार्यकर्त्यांना, जे 15-15 दिवस आपण अहोरात्र मेहनत घेतलेली आहे, सर्व कार्यकर्ते रस्त्यांवरून, वाडी वस्त्यांमधून जे प्रचार करत होते, त्या सर्वांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपल्या शेखर सरांचा 2 नंबरच्या निशाणीसमोर बटन दाबून त्यांचा विजय निश्चित करावा, आपली अशी सर्वांना विनंती करतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपणा सर्वांना माहीत आहे सर्व.
आजच्या 265 चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आपले सर्वांचेच लाडके आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय आमदार शेखर गोविंदराव निकम सरांच्या आजच्या या प्रचार फेरी आज इथे पार पडते. त्याप्रसंगी आपण सर्वच जण महायुतीचे पदाधिकारी, त्याचबरोबर सर्वच इथे उपस्थित असलेले जे माझ्यासमोर दिसत आहेत ते सर्व या चिपळूण शहरातील सर्व व्यापारी वर्ग. खरं तर आजचा ही शेवटची प्रचारसभा चिपळूणमध्ये पार पडते. खरं तर चिपळूण शहरामध्ये गेले 14 दिवस सर्वच महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी या ऑक्टोबर या नोव्हेंबरच्या हीटमध्ये दिवस रात्र बाहेर अहोरात्र मेहनत घेऊन शेखर सरांसाठी शेखर सर चिपळूणच्या सर्व घराघरात सर्व दुकानांमध्ये पोहोचवण्याचं काम ज्यांनी केलं त्या सर्वांचा मी सर्व शेखर सरांच्या वतीने पहिला आभार व्यक्त करतो. खरं तर आजची प्रचारसभा ही आपण सर्वांच्याच माध्यमातून एक छोट्या पद्धतीने आपण ही पार पाडली. आदरणीय आमदार शेखर सर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला पासून तिथून उपस्थित होते. खरं तर या प्रचार फेरीचं एक विशेष आकर्षण म्हणजे कालच आमचा ओंकार दादाशी बोलणं झालं आणि तो म्हटला की मला शेखर सरांसाठी काम करायचं आहे, मला शेखर सरांचा प्रचार करण्यापेक्षा शेखर सरांना साथ द्यायची आहे, तर मला काय करता येईल? तर त्या हेतूने आज ओंकारदादा आपल्या इथे आला. खरं तर आपण ओंकारदादाला सर्वच जण ओळखतो. अतिशय याच आपला चिपळूण संगमेश्वरचा आमचा तो कुंभारखाणी आणि त्या गावचा सुपुत्र आहे. त्याच्यामुळे गेले अनेक वर्ष ओंकारदादा या अभिनय क्षेत्रामध्ये स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर आज इथपर्यंत आला आहे आणि एक आपलं चिपळूणचं एक ते वैभव आहे. आणि आज वैभव इथे आमच्या शेखर सरांच्या प्रचारासाठी आणि आमच्या सर्वच कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन आला, त्याबद्दल तुमचा देखील आभारी आहे. खरं तर फार वेळ घेत नाही आहे. शेखर सर 2019ला ज्यावेळी आमदार म्हणून निवडून आले, अगदी चिपळूण शहरानं चांगली अशी शेखर सरांना मतारूपी आशीर्वाद दिले आणि सरांनी काम देखील तसंच केलं आहे म्हणण्यापेक्षा सरांनी काम करण्याचा प्रयत्न केला. त्या माध्यमातून जर बघायला गेलो तर आपल्याकडं पहिल्या टप्प्यात आला तो 2020 साली आला तो कोविड. कोविडचं जसं म्हटलं तर कोविडचा जो आजार होता तो सर्वांसाठीच नवा होता. तो काही शेखर सरांसाठी तो पहिलाच आहे किंवा प्रशासनासाठी त्यांना सगळ्यांना अनुभव आहे असा नव्हता, तो आपल्या सर्वांसाठीच नवा होता. पण त्यामध्ये देखील आपण सर्वांनी तिथे व्यवस्थित काम केलं. म्हणजे मी सांगायचा हेतू म्हणजे त्यावेळी आमदार शेखर सरांच्या माध्यमातून त्यावेळी कोणीच नव्हतं, म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून ती जबाबदारी, नैतिक जबाबदारी एक आहे भाग, परंतु त्या कोविडमध्ये त्यावेळी प्रशासन आणि सर्वच जण काम करत होते. त्यावेळी आपलं एक आमदार शेखर निकम मित्रमंडळ आणि हेल्पिंग हँडच्या माध्यमातून आपण त्यावेळी मार्च 2020 ते डिसेंबर 2020मध्ये आपण जे जे कोविड वॉर्ड होते, जसं कामते असेल, चिपळूण, आपल्या इथे 2021ला आपण महाभयंकर असा महापुराला आपण सामोरे गेलो आणि तो महापूर एवढा भयंकर होता की त्याचा मोठा फटका आपल्या चिपळूण बाजारपेठ असेल, चिपळूणचा जो कोर एरिया असेल तिथे पडला होता.
परंतु ह्या वर्षी जर बघायला गेलं तर ह्या वर्षी जवळजवळ 650 mm पाऊस जास्त झाला, पण एकमेव चिपळूण असं शहर आहे आपल्या कोकण बेल्टमध्ये, तिथे या पुराचा कुठे फटका पडला नाही आणि कुठेही बाजारपेठ विस्कळीत झाली नाही. त्यामागचं खरं श्रेय हे आमदार शेखर सरांचं असलेलं नियोजन आणि त्यामागचं असलेलं विजन आणि महायुती सरकारचं, मग आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील आणि अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून, यांच्या पाठबळाने आणि आपण सर्वांच्या चिपळूणवासियांच्या पुढाकाराने ह्यावर्षी आपल्या चिपळूण मार्केटला आपल्याला पुरापासून आपल्याला वाचवता आलं. नक्कीच पुढच्या टप्प्यात आपल्याला गाळ काढायची मोहीम असेल आणि आता पुढच्या टप्प्यात जवळजवळ 2000 कोटीचा एक टेक्निकल सर्वे देखील आपला झाला आहे आणि चिपळूणला आपण कशा पद्धतीने वाचवता येऊ शकतं, एक रिटेनिंग वॉल आणि एक संरक्षण भिंताचा प्लॅन आहे, जेणेकरून ही जी नैसर्गिक आपत्ती आहे, जसं चिपळूण म्हणजे आपण पाऊस पूर हे काही थांबवू शकत नाही, परंतु त्यावर सोल्युशन कसं काढू शकतं त्यामागे एक तसं विजन आदरणीय शेखर सरांचं आहे. आम्ही तुम्हाला कुठेतरी आर्थिक सहाय्य करून कुठेतरी रोजगार देतोय, त्यामध्ये नाही पुढं मार्च एंड येणार आहे, त्या चक्रव्याजामध्ये सर्वच जण अडकणार आहेत. त्यामुळे आपण त्या गोष्टीकडे जर बघायला गेलं तर त्या हेतूने जर बघायला गेलं तर कुठेतरी लोकांना फसवून मतदान करण्यापेक्षा, कुठेतरी हायटेक शोबाजी करून प्रचार करण्यापेक्षा एक आश्वासक विधायक नेतृत्वाची आपल्या सर्व चिपळूण संगमेश्वर आणि चिपळूण शहराला गरज आहे. नक्कीच 2019ला ज्या पद्धतीने चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाने जो सरांना विश्वास दाखवला, जवळजवळ चिपळूणचा पहिलाच असा आमदार असेल की ज्याला 1,05,000 मतं मिळाली, इतर आधी यापैकी कोणालाच मिळाली नव्हती. पण नक्कीच मला हे सर्व बघून शेखर सरांवर असलेलं सर्वांचं प्रेम आणि एक विश्वास बघून मला असं वाटते की नक्कीच आपण 1 लाख 1.5 लाखाच्या वर आपण मतदान घेऊ आणि नक्कीच मोठ्या मताधिक्याने आपले शेखर सर निवडून येतील. आणि आता शेवटचे उद्या प्रचार आपला 5 वाजता संपणार आहे आणि 3च दिवस राहत आहेत. 20 तारखेला मतदान होणार आहे. खरं तर सरांचं नाव आपलं 2 नंबरला आहे, शेखर गोविंदराव निकम, घड्याळी आपली निशाणी आहे. नक्कीच त्यामध्ये आपण मोठ्या मताधिक्याने मतास्वरूपी आपण आशीर्वाद द्याल आणि शेखर सरांच्या पाठीशी नक्की उभे राहाल. आणि या ठिकाणी मी तो शब्द देतो की तुम्ही शेवटचे 3 ते 4 दिवस आपण सर्वांनी शेखर सरांसाठी द्या. पुढील 5 वर्ष शेखर सर आणि आम्ही सर्व नक्कीच तुमच्या अडीअडचणी असेल, मग सगळ्याच बाबतीत शैक्षणिकदृष्ट्या आणि सर्वच बाबतीत असेल, नक्कीच आम्ही उभे राहू. पुन्हा एकदा आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येनं आलात, तुम्ही आमदार शेखर सरांच्या वतीने म्हणजे माझं मनोगत ऐकलं, सर्वांनी ऐकलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभारी आहे आणि देखील आभारी आहेत की तो स्वतःचं शूटिंगमधलं 2 दिवस व्यस्त व्यस्त शेड्यूल होतं, ते सगळं तो तिथे थांबून सरांसाठी तो वेळ देण्यासाठी आला, त्याबद्दल मी म्हणजे खूप आभारी आहे आणि पुढील कार्यक्रमाला देखील शुभेच्छा देतो. Thank you.